एकमेव कायदा असा आहे की जो कायदा पारित होण्यासाठी एकही दिवस बंद, जलाओ, तोडो, फोडो, धरणे, आंदोलन काहीही करावं लागलं नाही.
असं झालेलं नाही, झालेलं नाही.
केवळ एकमेव कायदा, तो म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा.
ग्राहक संरक्षण कायदा.
आणि दुसरी गोष्ट, बिंदूमाधवजोशी या नावाचं काय मला माहिती नाही, पण ते एक वलय, आपल्या भाषेत गारूड, माझ्या डोक्यावर बसला.
त्यां
बऱ्याच जणांना आजही असं वाटतं की बिंदू त्यांचं नाव असेल, माधव वडिलांचं नाव असेल, जोशी आडनाव असेल, पण तसं नाहीये.
<chuckles> तसं नाहीये.
बिंदू माधव हे पासष्ट घाट घाट जे आहेत काशीला, त्यातल्या एका महादेवाचं नाव बिंदू माधव आहे.
हं, हं, हं. बिंदू माधव आहे.
बिंदू माधव जोशींचे वडील बटुक भैरव, त्यांनी त्या महादेवाच्या नावावरून आपल्या मुलाचं नाव बिंदूमाधवजोशी ठेवलं. आणि या बिंदूमाधव जोशींनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ग्राहक चळवळ चालू केली आणि राजीव गांधी पंतप्रधान.